नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण आज आलो आहे चाळीसगावला, तिकडे जो शेळ्यांचा बाजार आहे त्याला आपण आज किमती वगैरे सगळ्या बघणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, चाळीसगाव बाजार हा दर शनिवार राहतो आणि इकडं काठेवाडी ज्या शेळ्या राहत्या त्या येत राहत्या. तर चला बघूया त्यांच्या किमती आज काय आहे काय नाही. मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, कोणाच्या आहे दादा ही शेळ्या? इकडं तुम्ही जसं बघू शकता, काठेवाडी घ्या.
काठेवाडी.
आता काय रेट आहे यांचे दादा तरी साधारण?
माल पण 16, 17, 18, 20 लक्ष.
20,000 पर्यंत.
हो बाई, 20 मागू राहिले इकडे ना.
ही बघू शकता मित्रांनो तुम्ही शेळी. हिची काय रेट दादा आता?
सांगायचे 25 रुपये गेले, 20,000 रुपये लागले तुझे.
20,000 लागले ते.
हो,
आणि किती वेळ येतात ते काय?
दुसऱ्या जापेची.
दुसऱ्या का?
हा, जाती पुरी झाली.
तर असा विषय. यांचं वैशिष्ट्य काय राहतं एकदा सांगून द्या.
वैशिष्ट्य दूध.
दूध दूध किती देत आहे?
हा, म्हणजे 3-3.5 लिटर दूध दोघे टायमाला.
दोन्ही टायमाचं 3-3.5 लिटर दूध.
4 पण 3 आपण ते आज तेवढं काढ, तेवढं सांगा, काय अडचण नाही.
आणि किती दिवस बाकी आहे त्याला खाली व्हायला?
कशाला खालीच होईल ती.
होईल आहे का?
हा, पिले एकले गेले, पिले एकले गेले.
आणि खाली काय दिलंय? पिल्ले विकले गेले समजा.
हो,
तर मित्रांनो नुसती शेळी आहे, बघू शकता तुम्ही. आणि फायनल रेट किती आहे हिचे?
त्याला 20,000 रुपये मागले गेले. हा,
मागले तुम्हाला कितीपर्यंत द्यायची?
आमचा हिशेब कसं, कस्टमर उद्या नाही घरी.
हा हा,
20,000 यावर यावर होऊन जाईल तिचा. त्याला आम्ही किंमत सांगा 25 आहे, 20 रुपयाला दिली तिला.
होऊन जाईल समजा, दिलेली समजा.
तर उद्या येणार नाशिकचा कस्टमर आहे.
मित्रांनो आता 20,000मध्ये यांना विकलेली आहे, तुम्ही बघू शकता शेळी.
दूध काढले गेलं तिथं भाऊ.
हा, दूध काढलेलं आहे का? असा विषय. आणि तुम्ही रेग्युलर राहता किडा?
हो, कंटिन्यू असतं बघा.
तुमचं नाव वगैरे नंबर पण सांगून द्या एकदा.
मला संतोष तुकाराम आगोने, मोबाईल नंबर 9545111276.
आणि तुम्ही कुठले दादा?
तिकडे चाळीसगावची.
चाळीसगावचे. तुमच्याकडे घरी पण असता का शेळ्या?
चालते गरीब गरीब गिरे.
घरी पण राहता समजा.
हो,
कंटिन्यू किती शेळ्या असतात तुमच्याकडं?
कंटिन्यू आमच्या हप्त्याला म्हणजे 50-60 बकऱ्या असतात.
50-60.
हो, गाडी उतरले 50-60-70 बकऱ्या असतात.
आणि कुठून आणता तुम्ही शेळ्या वगैरे?
भावनगर, काठवाडा.
काठवाड.
हां,
आणि बाकी शेळ्याची माहिती द्या ना अजून कोणती तुमच्याकडं?
आहे ना काही बकऱ्या दुधाच्या, काही गाब नाही.
मित्रांनो आता ही पुढची शेळी तुम्ही बघू शकता, ही पण दुधाची.
ही दुधाची शेळी.
ही पण विकली का?
नाही, इथं चालू आहे व्यापार.
चालू आहे का?
16-17 चालू आहे मागणी.
हिची काय रेट सांगितली?
हिची सांगायचे 22-23 हजार रुपये किंमत दादा.
हा हा. आणि 3 लिटर.
3 लिटर दूध दोघे टायमाला.
आणि फायनल
पाणी 18,000 रुपयाला द्यायची.
18 पर्यंत. मित्रांनो शेळी तुम्ही बघू शकता. हिची दात पण काठवडी का
आला इथं आपला.
पूर्ण? इकडे तुम्ही बघू शकता, अजून दाखवत आहे दादा आपल्याला.
हे बाय, गाब नाही
यांची कशी माहिती आता?
एक आपलं जातो नाही, एक महिनाभर रेट आहे, एक 7-8 दिवस घेऊन जाणार.
दोन्ही गाव पण आहे, 7-8 दिवस दोन्ही पण.
एक एक करा मा बकरे.
हे पण काठवडीचे ना?
इकडे मागे, इकडे मागाय ना, हा साईडला तुम्ही इकडे.
हा घ्या ना घ्या.
हे पाहिजे तेलवरची शेळी, 3-4 दिवस जण होईल तरी महिन्याच्या अंदर होईल जण.
हा हा, हिला महिना लागेल मित्रांनो, असा विषय.
हो हो.
आणि यांचे रेट काय सांगितले दादा
तिची दोघींचे 91 सांगायचे, 81 द्यायचे.
दोघाचे? फायनल किती आहे दोन्हीचे?
40,000 रुपये, 40.
40,000 रुपये.
गाब नाही,
मित्रांनो असे रेट चालले, तुम्ही जसं बघू शकता.
वस्तू पण चालेल.
आणि पुढच्या दादा अजून तुमच्याकडं पिल्ले वगैरे नाही राहत का?
पिल्ले असता इकडे गेले पिल्ले.
विकले गेले समजा. मार्केट किती वाजता चालू होतं सकाळी?
सकाळी 7:30ला चालू होतं.
7:30 पासून दुपारपर्यंत समजा.
इकडे दुधाची
मित्रांनो अशी माहिती तुम्ही बघू शकता. आणि या शेळीची दादा ही दिली का?
नाही नाही नाही, दुधाची शेळी दादा.
18 सांगायचे, फायनल 15 द्यायचे.
फायनल 15. मित्रांनो अशी माहिती तुम्ही बघू शकता. मित्रांनो ही पुढची शेळी तुम्ही बघू शकता. हिची कशी माहिती आहे दादा?
ही गाभण शेळी दादा, तोलावरची एवढ्या 2-3 दिवसात जणून जाईल.
किती दिवस बाकी आहे? 2-3 दिवसात.
हो,
जात
बघा बघा ना, पूर्ण झालेली आहे ती,
नाही, जात जात तिची.
पूर्ण झालेली शेळी ती आता पाचव्या येत असेल.
किती येतात ती आता? 5 वेत.
हो, काठेवाडी काठेवाडी.
आणि काठवडीचे का? काठेवाडी.
हिवी घ्यायची या बघ, दोन्ही जरा दोन्ही तोलवरचे आहे.
हे बघा
आणि ही एक आहे मित्रांनो,
बघा काशी बघा शेळींच्या म्हशी, या म्हशी गरीबाच्या.
2-4 दिवसात जणले त्या.
दोघं तोलावरचे आहे, दोघं एवढ्या 2-3 दिवसात जणून जातील त्या.
2-3 दिवसात. अशी माहिती मित्रांनो. फायनल समजा द्यायचे रेट किती राहील यांचे?
फायनल द्यायचे रेट जाता या 38,000.
38,000.
हो, नाही त्याच्यापेक्षा कमी 19,000ला.
त्यापेक्षा कमी नाही होणार. एक शेळी समजा लास्ट कितीपर्यंत? 19,000.
हो, नाही नाही, 15ला तर पिला काढून मी देणार नाही ना.
15 पर्यंत नाही होणार समजा, नाही होऊ शकत रेट सध्या ते. आणि यांचे समजा जे पिल्ल येतात ते काय भाव वगैरे विकता?
पिल्ला आम्ही ताजं जनलेलं पिल्लू आमच्याकडे विकतो 2000, 2200, 2500ला ताजं पिल्लू. हा, बोकड असो किंवा पाट असो.
बोकड राव किंवा पाट राव दोन्ही पण
हो, आपल्याकडे पिल्लं पण मिळतात. आता या गाडीचे मी एकाच जणाला दिली 50 पिल्लं, 2200 रुपयाने दिले होते.
50 पिल्ल
हो, सगळे 8 दिवसाच्या आतले पिल्ले होते.
2200 रुपयाने
हो, मी कारण मी घेताना शेळ्या गाभणी घेतल्या होत्या, त्या तेवढ्या 8 दिवसाच्या कालावधीत त्या जन्मून गेल्या.
8 दिवसाच्या आत. आणि काठेवाडीमध्ये हायेस्ट दूध किती देता बकऱ्या?
दूध जसं शेळीचं, आता ह्या ज्या शेळ्या ना दादा, या एका टायमाला 1.5-1.5 2-2 लिटर दूध देते.
हा हा,
जशी कास राहती तसं दूध, कासावरच विषय कळून जातो.
एका टायमाला दशी का असं बरं. हा हा, असं आहे समजा.
हा, आता मी जर काही सांगितलं तुम्हाला ही शेळी एका टायमाला 2 लिटर दूध देईल, तर ते कस्टमरला पण क्लिअर नाही होणार आहे.
हा हा बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हा,
कासामुळे कस्टमरला कळून जातं की किती दूध देऊ शकते.
एवढी देणार नाही.
आता हा माल आम्ही भरून आणलेला असतो, त्याच्यामुळे आम्ही त्या काही त्याची गॅरंटी नाही घेऊ शकत की एवढं दूध देणारच आहे बॉस, एक व्यापाराच्या हिशोबाने.
मित्रांनो, असा विषय. हा हा बरोबर. हा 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 व्यापाराच्या हिशोबाने.
हा, जे आपण घरी जर कधी तिथे 10-15 दिवस दूध काढलंय तर आपण सांगू शकतो कस्टमरला, कारण आपल्याला बी क्लिअर होऊन गेलेलं असेल ना की शेळी एवढं दूध देते बॉस, मग आपण ग्राहकांना सांगू शकतो.
हा हा सांगू शकतो. हां
आता आपला माल काल आलेला माल आहे, तर आज कोणती गॅरंटी घेणार आहे आपण, असा विषय असतो.
हां बरं बरं बरं. मित्रांनो, असा विषय राहतो, तुम्हाला जसं कळलं असेल. आता रेग्युलर तुमच्याकडं किती शेळ्या राहत्या दर शनिवारी?
व्यापारी दर हप्त्याला आमच्या गाडी उतरत.
दर गाडी
जर हप्त्याला गाडी येते आपली 70 शेळ्या राहतात गाडी, 60-70 40-50 पिल्लं राहतात.
70 शेळ्या, 60-70 असा विषय आहे मित्रांनो. तुम्हाला यांचा मोबाईल नंबर आणि मी नाव वगैरे सांगितलेलं आहे. जर कोणी आलं चाळीसगाव मार्केटमध्ये त्यांना संपर्क करू शकतो, जर कोणाला शेळ्या लागल्या वगैरे तर.
घरी बी चालू म्हणा,
आणि तुमच्याकडे घरी कधी पण आलं चालताना कंटिन्यू.
काय अडचण नाही, फक्त कॉल करायचा फक्त बस.
तर मित्रांनो, आता घरी किती शेळ्या आहे तुमच्या?
आता या घरी घरी काही नाही.
ह्याच घरी जातील समजा. तर मित्रांनो, म्हणजे बाजारामध्ये जेवढं विकल्या तेवढ्या नंतर हे पूर्ण घरी जाता. जर कोणाला लागलं तर तुम्ही यांचं घरी जाऊ शकते, प्रॉपर चाळीसगावचे जे.
हो.
हो.
तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर मी त्यांना सांगितलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.